नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मी साहेब, आपण इलेक्शनच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये इथं येऊ शकला नव्हता, तुम्ही मला पाठवलं होतं आणि त्यावेळी मी राधानगरी भुदरगडकरांना शब्द दिला होता की साहेबांनी मला पाठवून दिलाय, तुम्ही तुमच्या माणसाला आमदार करून पाठवा, नामदार करून पाठवायची जबाबदारी ही एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आणि आज अभिमानानं सांगावंसं वाटतं साहेब, तुम्ही दिलेल्या शब्दावर हा तालुका तुटून पडला, अनेक वादळं त्यांच्या आडवी आली, पण ह्या तालुक्यातल्या जनतेनं तुम्ही दिलेला हा केला ओ दिला. प्रकाश आबिटकर जो आमदार तिसऱ्यांदा झालाय हा फक्त एकनाथ शिंदेच्यामुळे झालाय, हे आपल्याला मला आवर्जून सांगितलं पाहिजे. शिंदे साहेबांनी दिलेली ताकद आणि त्यांनी दिलेले शब्द, त्या शब्दाच्या सामर्थ्यावर अनेक मोठे नेते उलटे गेले. मी त्यावेळी सांगितलं होतं, निकाल लागेल तो दिवस आठवा, गोळीगत प्रकाश आबिटकर निवडून येईल आणि विरोधक फक्त झापूक झुपूक करत बसतील. आज परिस्थिती तशीच झाली साहेब. तुम्ही येणार, आज सगळ्या जेसीबी नटले होते, गावागावातल्या लोकांनी आनंद पाहिला होता. महाराष्ट्रानं खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं जनतेचा मुख्यमंत्री कसा असू शकतो हे या ठिकाणी पाहिलं. तळागाळात राहून सामान्यांची सेवा करणारे एकनाथ शिंदे साहेब आज आमच्यासारखं नेतृत्व, या आमच्या सर्वांचं नेतृत्व करतायत, आमच्या सर्वांचं भाग्य घडवण्याचं काम करतायत. निश्चितच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब, कोल्हापूर जिल्हा 10 पैकी 10 स्कोर, पैकीच्या पैकी मार्क आपल्याला त्या ठिकाणी दिले. तुम्ही कोल्हापूरला महायुतीचा पहिला मेळावा घेतला, 10च्या 10 आमदार महायुतीचे आले आणि त्यातल्या आपल्या विचाराचे 5 आमदार पहिल्यांदाच या ठिकाणी पहिल्या सलामीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यानं दिले. आज 5ही आमदार स्टेजवर त्या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व जिल्हा प्रमुख उपस्थित आहेत. या सर्वांच्या तालुका प्रमुखांच्या समोर असणाऱ्यांच्या ताकदीवर ही भगवी पताका तेवत ठेवण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ज्याचा उल्लेख सन्मान्य दादांनी या ठिकाणी केला, त्या पुढे नेण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण या ठिकाणी घेतोय. पक्षाचं बळ वाढतंय कारण नेतृत्व खंबीर आहे, विचाराला मुरड घातलेली नाही, विचाराशी तडजोड केलेली नाही. बाळासाहेबांचे विचार नुसते मनात आठवून ठेवलेले नाहीत, ते आचरणात आणले. आणि आज बाळासाहेबांचा विचार दिल्ली दरबारी असू दे किंवा महाराष्ट्र शासनामध्ये खंबीरपणे एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहेत.